राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित असल्यापासूनच पक्षातील एक गट नेहमीच अजित पवारांना त्रास देत असल्याचा आरोप अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरींनी केलाय. या गटाचं नेतृत्व आधीपासूनच डॉक्टर JItendra Awhad करत होते, असंही मिटकरी म्हणाले. काल बारामतीतील अजित पवारांच्या वक्तव्याचा विपर्यास करत आव्हाडांनी हा विषय थेट प्रतिभा काकींच्या कुंकवापर्यंत आणल्याचा आरोप आमदार Amol Mitkari यांनी केलाय. आव्हाडांच्या या कृतीला Maharashtra कधीच माफ करणार नसल्याचं Amol Mitkari म्हणाले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र असताना आदरणीय अजितदादांविरुद्ध एक सुप्त टोळी तेव्हापासून काम करत होती आणि त्या टोळ्यामधलं एक टोळकं म्हणजे डॉक्टर JItendra Awhad, जे वारंवार प्रसिद्धीसाठी बेताल वक्तव्य करतात आणि बारामतीकर फार हुशार आहेत. आव्हाडांनी स्वतःच्या मतदारसंघाची काळजी करावी. अजितदादांच्या विधानाचा विपर्यास करून पवारसाहेबाच्या जीवावर उठण्याचा प्रयत्न करून प्रतिभा काकीचं कुंकू काढणाऱ्या जितेंद्र आव्हाडाला Maharashtra त कोणीही माफ करू शकणार नाही. आव्हाडांचा मी निषेध व्यक्त करतो.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.